मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, nipun Bharat अंतर्गत आपल्याला या किंवा पुढील 3 महिन्यामध्ये दुसरी ते पाचवीच्या इयत्तांच्या चाचण्या घ्यायच्यात आणि या सगळ्या चाचण्या आपल्याला त्या चाचणींचे रिपोर्ट्स प्रत्येक शिक्षकाने nipun Bharat महाराष्ट्र या ॲपमध्ये आपल्याला ते सगळे रिपोर्ट्स अपलोड करायचे आहेत. आता हे तुम्ही पत्रसुद्धा बघू शकता, मी थोडंसं पत्रसुद्धा तुमच्यासमोर ओपन करतोय. हे ते पत्र आहे की या पत्राद्वारे सांगितलं आहे की nipun महाराष्ट्र अभियानांतर्गत इयत्ता दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या मासिक चाचणी नियोजनाबाबत. आता या चाचण्यांचं नियोजन पुढं होणार आहे, त्या चाचण्या सगळ्यांना घ्याव्या लागणार आहेत आणि त्या चाचण्यांचं सगळं जे मार्क्स आहेत, रिपोर्ट आहे, तो आपल्याला nipun महाराष्ट्र या ॲपमध्ये भरायचा आहे किंवा पर्यवेक्षकीय यंत्रणेद्वारे सुद्धा भरला जाणार आहे. यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मुख्याध्यापकांनी या ॲपला लॉग इन करून आपल्या सगळ्या शिक्षकांच्या, आपल्या शाळेतल्या शिक्षकांची दुसरी, तिसरी आणि चौथी आणि पाचवीसाठी त्या शिक्षकांची नोंदणी करायची, म्हणजे ते शिक्षक त्या इयत्तांसाठी नियुक्त करायचे. इथं बघू शकता तुम्ही. त्यासाठी पहिल्यांदा <clears throat> शिक्षकांची माहिती Shalarth पोर्टलमध्ये अद्ययावत करणे गरजेचं आहे. Shalarth 2.0 हा जो नवीन एक शाखा तयार झाली आहे शालार्थमध्ये, तिथं ते अपडेट करायचं आहे. 14 डिसेंबर मुदत होती, आजचीच मुदत आहे ती. त्यानंतर मग शिक्षकांनी ॲपवर लॉग इन करायचं, मुख्याध्यापकांनी त्यांची नियुक्ती केल्यानंतर इथं बघू शकता कलम 6 उ प्रमाणे सर्व तुकडी इयत्तेला शिक्षक नियुक्त करणे हे काम मुख्याध्यापकांनी करायचे. कधी? त्यांचा मोबाईल Shalarth 2.0मध्ये अपडेट झाल्यानंतर. आणि नंतर या चाचण्यांची इथं वेळ दिलेली आहे 22 डिसेंबर ते 27 डिसेंबर हे इतर सर्व राज्यामध्ये आहे. 15 ते 20 डिसेंबर हे फक्त छत्रपती संभाजीनगर आणि इतर जिल्ह्यांसाठी आहे. तर आपल्याला पहिल्यांदा मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर किंवा ॲक्टिंग मुख्याध्यापक म्हणून Shalarth 2.0मध्ये कसं अपडेट करायचं ते पाहूया. त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मुख्याध्यापकांनी nipun महाराष्ट्र ॲपमध्ये लॉग इन करून शिक्षकांना वर्गाला कसं जोडायचं, नियुक्ती कशी द्यायची ते पाहणार आहोत. आणि त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये शिक्षकांनी लॉग इन करून चाचणीचे गुण वगैरे कसं भरायचं ते सगळे पाहणार आहोत. पण एक एक व्हिडिओ आपण वेगवेगळा करणार आहोत, जेणेकरून तुमचा गोंधळ होणार नाही आणि एकाच व्हिडिओमध्ये तुमचा वेळसुद्धा जाणार नाही. तर बघा, पहिल्यांदा मी तुम्हाला मुख्याध्यापकांना कसं अपडेट करायचं शालार्थमध्ये ते सांगतो. त्यासाठी आपल्याला Shalarth वेबसाईटवर जावं लागेल. आणि मित्रांनो, हे काम तुम्ही सगळे करू शकणार नाही, तर यासाठी तुम्हाला शालार्थचं काम करणाऱ्या तुमच्या शालार्थचं काम करणाऱ्या शिक्षकाशी तुम्हाला कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून हे काम करून घ्यावं लागेल. त्याशिवाय तुम्हाला हे करता येणार नाही, कारण प्रत्येक मुख्याध्यापक काय शालार्थचं काम करत नाही. तर यासाठी इथं आता मी शालार्थला माझ्या शाळेसाठी लॉग इन करतो. शालार्थला इथं वेबसाईटवर गेल्यानंतर आपला जो युजर ID आहे शालार्थचा तो टाकायचा. त्यानंतर जे काही तुमचं पासवर्ड आहे जो क्रिएट केलेला आहे शालार्थमध्ये तो टाकायचा आहे. शालार्थमध्ये लॉग इन करताना जो पहिला कॅप्चा आलेला तो कधीच घ्यायचा नाही, रिफ्रेश करून दुसरा कॅप्चा घ्यायचा, अन्यथा लॉग इन होत नाही. हा त्याचा एक एरर आहे, त्याप्रमाणे आपण केलं पाहिजे. तर मित्रांनो बघू शकता इथं शालार्थला लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला या वरच्या ज्या तीन टॅब दिसत आहेत, पहिले आहे Shalarth 2.0, work list आणि रिपोर्ट. या तीन टॅबपैकी पहिली जी आहे Shalarth 2.0, इथं आपण कर्सर नेल्यावर परत खाली Shalarth 2.0 ओपन होईल, त्याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. याच्यावरती क्लिक केल्यानंतर ही Shalarth 2.0चं वेगळं पेज इथं ओपन होईल. इथं डाव्या बाजूला बघितलात तर सगळे मेनू आहे, dashboard, reports, admin corner, medical bill, pending bill, employee corner इत्यादी. तर आता या ॲडमिन कॉर्नरवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्या खाली ओपन झालेल्या प्रिन्सिपल Acting Principal एंट्री याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. इथं क्लिक केल्यानंतर आता बघू शकता इथं काहीही दिसत नाही आपल्याला, याचा अर्थ इथं Acting Principal आपल्याला ॲड करायचा आहे. तो कुठून इथं ॲड एंट्री नावाचं जे टॅब आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर आता ज्या मुख्याध्यापकांना इथं तुम्ही ॲड करणार आहात Acting Principal म्हणून, त्यांचा Shalarth ID तुम्हाला माहिती असला पाहिजे. शक्यतो Shalarth ID सगळ्यांना माहिती असतो, नसेल कारण हे काम जे पगार करणार आहेत तेच करणार आहेत, त्यामुळे त्यांना Shalarth ID प्रत्येकाचा माहिती असतो. ठीक आहे, आता इथं मी Shalarth ID माझा एंटर करतोय, ओके, आणि सर्च करतो. तर बघू शकता Shalarth ID टाकल्यानंतर मुख्याध्यापकांची सगळी माहिती खाली आली आहे. नाव, DDO code, शाळेचं नाव, डेट ऑफ जॉईनिंग, पद, या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, शाळेचं नाव वगैरे. आणि त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत, खाली प्रिन्सिपल एंट्री या ठिकाणी सिलेक्ट प्रिन्सिपल स्टेटसमध्ये यांचं घ्यायचं आहे Acting Principal. त्यानंतर फॉर्म डेट, इथं डेट निवडायची आहे कधीपासून आहे. तर आता मी शक्यतो जेव्हापासून तुमच्याकडे चार्ज आला ती डेट इथं तुम्ही निवडायची आहे. तर आता इथं मी मागे जातो, ऑक्टोबरमध्ये हा माझ्याकडे चार्ज आलेला आहे, त्यामुळे ऑक्टोबर महिना घेतो मी. ऑक्टोबरच्या 15 तारखेला माझ्याकडे चार्ज आला, मग ती तारीख मी निवडली. रिमार्क इथं घ्यायचं आहे, तुम्ही काही घेऊ शकता. इथं मी ॲज पर ऑर्डर असे नाही नमूद करतो आणि सेव्ह करतो. ओके, आता एंट्री सेव्ह सक्सेसफुली. आता इथं बघू शकता हे ॲक्टिंग HM म्हणून इथं ॲड झालेले आहे, त्यांची ओळ इथं आलेली बघू शकता, तारीख आणि इथं Acting Principal टाईपच्या ठिकाणी. तर या पद्धतीनं प्रत्येक मुख्याध्यापकाचं Shalarth 2.0मध्ये जाऊन Acting Principal नोंदणी करावी लागेल आणि ही नोंदणी झाल्यानंतरच मुख्याध्यापकांना nipun महाराष्ट्र या ॲपमध्ये या मोबाईल नंबरने लॉग इन करता येणार आहे आणि मग त्यांना त्याच्या शाळेतील शिक्षकांना त्या त्या इयत्ताला जोडता येणार आहे किंवा त्यांना नियुक्ती देता येणार आहे. आता इथं ॲक्टिव्ह स्टेटस दिसत आहे, इथं तुम्ही डिलीट करून दुसरा व्यक्तीसुद्धा नेमू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, हा पहिला भाग झाला या बाबतीतला, ज्या की nipun महाराष्ट्र अंतर्गत आपल्याला काम करायचं आहे. तर पहिलं काम शालार्थवर प्रत्येक मुख्याध्यापकांचा Acting Principal म्हणून नोंदणी करणं, हे काम सगळ्या शिक्षकांच्या शाळेंचं करून घ्यायचं आहे. जे शालार्थचं काम करतात त्यांनी करायचं आहे, किंवा जर त्यांना ते शक्य नसेल तर त्यांनी मग पासवर्ड, युजर ID आपल्या मुख्याध्यापकांना द्यावं लागेल आणि मग ते त्यांना करावं लागेल. तर शक्यतो हे काम पहिल्यांदा करून घ्या आणि मग पुढचं काम तुम्हाला कसं करायचं मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये लिहून कळवा आणि या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे जे तुम्हाला व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला लगेच कळतील आणि पुढचं कामही तुमचं होऊन जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.